परभणी येथे सत्यम दिव्यांग संघटनेच्या वतीने प्रशासनाला निवेदन देण्यात आलं असून व्यवसायासाठी दिव्यांग संघटनेच्या सदस्यांना जागा उपलब्ध करून देण्याची मागणी करण्यात आली आहे. दिव्यांग असल्यामुळे अनेक वेळा कुठेही काम मिळत नाही आणि त्यामुळे उपासमारीची वेळ येते. त्याला पर्याय म्हणून दिव्यांगांनी रोजगाराकडे वळावं असं देखील आवाहन यावेळी संघटनेच्या वतीने करण्यात आलं आहे.
जोरात बोला.
नमस्कार, मी वाघमारे. आज महानगरपालिकेने जे अतिक्रमण मोहीम जे राबविली आहे, त्या अतिक्रमणाच्या मध्ये आमचे दिव्यांग, दोन दिव्यांग आहेत, एक राहुल शिवभगत आणि एक रामराज कांगणे यांची कागदपत्राची एक अलमारी आहे इथं, तर ते सुद्धा उठविण्याची सूचना केलेली आहे आणि आम्ही 2 घंट्याची मुदत मागून आयुक्त साहेबाला बोलण्यासाठी इथं आलेले आहेत आणि आयुक्त साहेबाला आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्यांनी जर आमच्या निवेदनाची दखल नाही घेतली तर महानगरपालिकेच्या विरोधात आम्ही येणाऱ्या 15 तारखेला इथं आमरण उपोषणाला बसणार आहे आणि होणाऱ्या सगळ्या याला कारणीभूत महानगरपालिका राहील याची नोंद घ्यावी.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.